नमस्कार मुंबईकर, मी Dr Bhagyesh Kulkarni, diabetic reversal specialist, तुमच्या सगळ्यांच्या भेटीसाठी येत आहे एका मधुमेहमुक्तीच्या वर्कशॉपसाठी, मधुमेहमुक्तीच्या सेमिनारसाठी, जे या महिन्याच्या 16 आणि 17 मार्चला संपन्न होत आहे. खूप सारे ऑनलाईन वेबिनार आणि ऑनलाईनच्या माध्यमातून आत्तापर्यंत 15,000पेक्षा जास्त लोकांना मधुमेहमुक्त केल्यानंतर खूप साऱ्या मुंबईकरांचा आग्रह होता की एक डॉक्टर ऑफलाईन एखादं सेमिनार किंवा वर्कशॉप आपल्याला आयोजित करता येईल का. त्या अनुषंगाने मुंबईमधलं आपलं हे करोनानंतरचं पहिलं वर्कशॉप आपण घेत आहोत. आणि या वर्कशॉपमध्ये खऱ्या अर्थाने मधुमेह म्हणजे काय, टाईप 2, टाईप 1 डायबिटीज काय असतो, मधुमेहाचं रिव्हर्सल करण्यासाठी काय करावं लागतं, कुणाचं रिव्हर्सल होऊ शकतं, कुणाला मधुमेहमुक्ती मिळू शकते, कुणाला मिळू शकत नाही, गोळ्या औषधांशिवाय हे पॉसिबल आहे का, खरंच इन्शुलिन किंवा हायर गोळ्यांचे डोस आपल्याला बंद करता येऊ शकतात का, या सगळ्या गोष्टींचा उहापोह या वर्कशॉपमध्ये मी Dr Bhagyesh Kulkarni, diabetic reversal specialist तुम्हाला करणार आहे. आत्तापर्यंत डायबिटीज फ्री फॉरेव्हरच्या या पंचसूत्रीचा वापर करून लाखो लोकांनी त्यांच्या मधुमेहावर यशस्वीपणे मात केलेली आहे आणि ते एक निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत. त्यातले खूप सारी लोकं ही आपल्या मुंबईतली सुद्धा आहेत. त्यातली काही लोकं त्यांचा अनुभव शेअर करण्यासाठी या वर्कशॉपमध्ये येणार आहेत. आत्तापर्यंत 100हून अधिक लोकांनी या वर्कशॉपसाठी त्यांची नाव नोंदणी केलेली आहे. तुम्हाला पण जर का या वर्कशॉपमध्ये मधुमेह मुक्तीच्या सत्संगामध्ये तुम्हाला जर का सामील व्हायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकवरती जाऊन आजच तुमचं नाव रजिस्टर्ड करा आणि तुमच्या मधुमेह मुक्तीच्या, आजारमुक्तीच्या नव्या प्रवासाला, नव्या अध्यायाला सुरुवात करा. मी तुम्हाला सगळ्यांना भेटायला आणि मधुमेह मुक्तीचं ज्ञान देण्यासाठी मी उत्सुक आहे. लवकरच भेटूया. Thank you very much. Thank you.